दत्तगुरूंचे अस्तित्व अनुभवण्यासाठी ही सेवा नक्की करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग 1, प्रस्तावना. हाकेला ओ देणारा देव. दत्तगुरू हे केवळ दैवत नाहीत, तर ते या चराचर सृष्टीचे चैतन्य आहेत. आपण अनेकदा देवाचा शोध मंदिरात किंवा तीर्थक्षेत्रात घेतो, पण कधी विचार केलाय का की ते तुमच्या अगदी जवळ असू शकतात? आजचा हा क्षण तुमच्यासाठी केवळ वेळ घालवण्याचे साधन नाही, तर ती एक संधी आहे दत्तगुरूंचे अस्तित्व स्वतःच्या आयुष्यात अनुभवण्याची. अनेक भक्त सांगतात की त्यांना गुरुरायांनी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे दर्शन दिले आहे. पण हे घडण्यासाठी आपल्या अंतर्मनाची तयारी असावी लागते. आजच्या या विशेष भागात आपण अशा एका अद्भुत सेवेबद्दल जाणून घेणार आहोत जी तुमचे जीवन बदलून टाकेल. भाग 2, श्रद्धेची पहिली पायरी, मनशुद्धी. दत्तगुरूंच्या सेवेची सुरुवात ही कर्मकांडाने नाही, तर मनशुद्धीने होते. जर तुमचे मन शंकांनी भरलेले असेल तर ईश्वरी लहरी तिथे प्रवेश करू शकत नाही. सेवा सुरू करण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवा, दत्त महाराज हे भावाचे भुकेले आहेत. तुम्ही किती वेळा पूजा करता यापेक्षा तुम्ही किती ओढीने त्यांना हाक मारता याला महत्त्व आहे. आजच्या दिवशी सकाळी उठून शांत चित्ताने बसून आपल्या चुकांची क्षमा मागा. जेव्हा मन स्वच्छ होते तेव्हाच तिथे गुरूंचे अधिष्ठान प्राप्त होते. ही या सेवेची पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे, जी प्रत्येकाने मनोभावे पार पाडायला हवी. भाग 3, सेवेचे स्वरूप, नामस्मरणाची शक्ती. आता मुख्य सेवेकडे वळूया. या विशेष प्रसंगी तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. पण हा जप केवळ ओठांनी नको, तर तो श्वासांनी जोडलेला असावा. असे मानले जाते की जेव्हा आपण एकाग्र चित्ताने दत्तनामाचा जप करतो तेव्हा आपल्या भोवती एक संरक्षण कवच निर्माण होते. दत्तगुरू हे त्रयमूर्ती अवतार आहेत, त्यामुळे या मंत्रात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्हींची शक्ती सामावलेली आहे. किमान 108 वेळा हा जप करताना डोळे मिटून गुरुमूर्तीचे ध्यान करा. तुम्हाला तुमच्या शरीरात एक वेगळीच आणि सकारात्मक ऊर्जा जाणवू लागेल.
भाग 4. अन्नदान. दत्तगुरूंची आवडीची सेवा. दत्त महाराजांना अन्नपूर्णा अत्यंत प्रिय आहे. ते स्वतः भिक्षा मागून अन्नाचे महत्त्व जगाला पटवून देतात. जर तुम्हाला त्यांचे अस्तित्व अनुभवायचे असेल तर कोणाही एका भुकेल्या जीवाला अन्न किंवा खाद्य द्या. तो एखादा गरजू माणूस असू किंवा मुक्या प्राण्यांना दिलेली भाकरी सुद्धा असू शकते. लक्षात ठेवा, दत्तगुरू कोणत्या रूपात येतील हे सांगता येत नाही. अतिथी देवो भव ही भावना ठेवून केलेली ही छोटी सेवा महाराजांपर्यंत थेट पोहोचते. जेव्हा त्या जीवाच्या डोळ्यात तुम्हाला समाधान दिसेल तेव्हा समजून जा की तुम्हाला दत्तगुरूंच्या आशीर्वादाची पहिली आणि महत्त्वाची प्रचिती आज मिळाली आहे. भाग 5. गुरुचरित्र वाचन, ज्ञानाचा प्रकाश. दत्तभक्तीमध्ये श्री गुरुचरित्र या ग्रंथाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर तुम्हाला पूर्ण ग्रंथ वाचणे शक्य नसेल तर आजच्या दिवशी किमान 18वा किंवा 14व्या अध्यायाचे वाचन करा. या अध्यायांमध्ये गुरूंच्या अतर्क्य लीलांचे वर्णन केले आहे. वाचन करताना केवळ शब्द वाचू नका, तर त्यातील भाव समजून घेण्याचा प्रयत्न करा. गुरुचरित्र हे केवळ पुस्तक नाही, तर तो एक जागृत मंत्र आहे. मनात येणारे विनाकारण विचार शांत होतील आणि तुम्हाला एका वेगळ्या शांततेचा अनुभव येईल. ही शांतताच गुरुरायांच्या अस्तित्वाची पहिली खूण असते, जी केवळ खऱ्या भक्तालाच जाणवते. भाग 6. दिव्याची प्रचिती, तेजोमय उपस्थिती. संध्याकाळच्या वेळी घराच्या उंबऱ्यावर किंवा देवघरात गाईच्या तुपाचा निरंजन लावा. त्या ज्योतीकडे एकटक पाहत दत्तगुरूंचे स्मरण करा. असे म्हणतात की शुद्ध भावनेने लावलेला दीप घरामध्ये सकारात्मक ऊर्जा खेचून आणतो. अनेक भक्तांना अशा वेळी घरामध्ये चंदनाचा किंवा धुपेचा मंद सुवास जाणवतो. जरी तिथे कोणताही धूप लावलेला नसला तरीही हा सुवास म्हणजे साक्षात दत्तगुरूंच्या आगमनाची चाहूल असते. तुमची श्रद्धा जितकी प्रबळ असेल तितका हा अनुभव तुम्हाला प्रकर्षाने जाणवेल. दिव्याच्या प्रकाशात गुरुरायांचे स्मितहास्य पाहण्याचा प्रयत्न करा. तुमच्या व्याकुळ मनाला आज प्रचंड उभारी मिळेल. भाग 7. अहंकाराचा त्याग, खरी गुरुदक्षिणा. दत्तगुरू हे अवधूत आहेत, म्हणजे जे सर्व संग परित्यागी आहेत. त्यांना तुमच्या सोन्या नाण्याची कोणतीही हौस नाही. त्यांना हवी आहे तुमची मीपणाची भावना. सेवेच्या या टप्प्यावर आपले सर्व अहंकार त्यांच्या चरणी अर्पण करा. मी करतोय ऐवजी ते करवून घेत आहेत ही भावना मनामध्ये ठेवा. जो भक्त स्वतःला शून्यावर नेतो त्यालाच गुरूंचे पूर्णत्व प्राप्त होते. आजच्या या पवित्र दिवशी स्वतःच्या दोषांचा प्रांजळ स्वीकार करा.
आणि ते बदलण्याची शक्ती महाराजांकडे मागा. जेव्हा अहंकार गळतो तेव्हाच खऱ्या अर्थाने दत्तगुरूंचे अस्तित्व आपल्या हृदयात स्थिर होते आणि कठीण जीवनाचे ओझे हलके होते. भाग 8. प्रचितीचा अनुभव, संकटात साथ. अनेकांना प्रश्न पडतो की सेवा केल्यावर लगेच चमत्कार होईल का? दत्तगुरूंची पद्धत इतर देवांपेक्षा वेगळी आहे. ते कदाचित समोर येणार नाहीत, पण कठीण प्रसंगात कोण्या अनोळखी व्यक्तीच्या रूपाने मदतीला धावून येतील. तुमच्या मनात अचानक आलेला एखादा चांगला विचार किंवा कठीण वेळी घेतलेला योग्य निर्णय ही त्यांचीच कृपा असते. ही विशेष सेवा केल्यावर पुढच्या काही दिवसात तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या लहान लहान घटनांकडे बारकाईने लक्ष द्या. रखडलेली कामे मार्गी लागणे किंवा मनावरचे दडपण कमी होणे ही त्यांच्या अस्तित्वाची सर्वात मोठी प्रचिती आहे. ते सदैव पाठीशी आहेत. भाग 9. निसर्ग आणि दत्त गुरूंचे रूप. दत्त महाराजांनी निसर्गातील 24 गुरूंकडून शिक्षण घेतले. त्यामुळे त्यांचे अस्तित्व अनुभवायचे असेल तर निसर्गाशी नाते जोडा. आजच्या दिवशी एखाद्या औदुंबर वृक्षाला पाणी घाला किंवा त्याची मनोभावे प्रदक्षिणा करा. वृक्षाच्या सावलीत बसून 2 मिनिटे मौन पाळा. निसर्गातील ही शांतता तुम्हाला दत्तगुरूंच्या जवळ घेऊन जाईल. वारा, पाणी, आकाश या सर्वांमध्ये त्यांचीच शक्ती सामावलेली आहे. जेव्हा तुम्ही निसर्गाचा आदर करता तेव्हा तुम्ही अप्रत्यक्षपणे दत्तगुरूंचीच सेवा करत असता. या सेवेमुळे तुमचे मन प्रसन्न होईल आणि तुम्हाला एक प्रकारची वैश्विक ऊर्जा मिळाल्याचा प्रत्यक्ष अनुभव नक्की येईल. भाग 10. सातत्य ही केवळ एका दिवसाची सेवा नाही. तुम्ही आज ही सेवा केली, पण त्याचा प्रभाव आयुष्यभर टिकून ठेवण्यासाठी तुमच्या भक्तीमध्ये सातत्य हवे. दत्तगुरू हे स्मर्तृगामी आहेत, म्हणजे केवळ स्मरण करताच भक्तासाठी धावून येणारे. पण हे स्मरण रोजचे आणि तितक्याच ओढीचे असावे. आजचा दिवस हा तुमच्यासाठी एक नवीन आरंभ आहे. रोज किमान 5 मिनिटे शांत बसून दत्तगुरूंचा विचार करा. ही सेवा मनाची अवस्था असावी, केवळ हाताने केलेली कृती नको. तुम्ही कामात असतानाही मनात दत्त दत्त म्हणू शकता. जो सतत गुरूंच्या अनुसंधानात राहतो त्याला वेगळी सेवा करायची गरज उरत नाही. भाग 11. समारोप, श्रद्धेचा विजय. दत्तगुरूंचे अस्तित्व हे सूर्यप्रकाशासारखे सत्य आहे. फक्त आपल्या अज्ञानाचा पडदा ते अस्तित्व पाहायला अडथळा करतो.
आज आपण जी सेवा पाहिली ती पूर्ण श्रद्धेने करा आणि मग पहा तुमचे आयुष्य कसे सुसह्य होते. संकट येतील आणि जातील, पण तुमची मनशांती कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. हा संकल्प तुमच्या आयुष्यातील सुवर्णकाळ सुरू करणारा ठरो, हीच गुरुचरणी प्रार्थना. लक्षात ठेवा, गुरुदेव दत्त हा केवळ शब्द नाही, तर तो एक अभेद्य आधार आहे. कमेंटमध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा आणि हा अनुभव शेअर करा.